आणि अशाच एक दीड वर्षाच्या संघर्षामध्ये तिचा जीव गेला. नंतर मी प्रयत्न केला की नक्की काय झालं तिच्याबरोबर. तुम्हाला माहिती आहे प्रोफेसर काय झालं होतं? अं, जतीनभाई, तुम्हाला जर सांगता सांगायचं नसेल तर काही हरकत नाही. नाही नाही, सांगतो तुम्हाला मी. तिच्यावर अतिप्रसंग झाला होता, पण हेच जर कोणी डॉक्टरला दाखवलं असतं तर ते त्यावेळेलाच कळलं असतं. ती तरी काय करणार हो, बिचारी अठरा एकोणीस वर्षाची कवळी पोर, तिला काय कळते त्यातलं. हो माय गॉड, हे फार विचित्र आहे जतीनभाई सगळं. म्हणून तो म्हणतो ना प्रोफेसर, खरं काहीतरी वेगळंच असतं. आपल्याला जे दिसतं ते खरं असतंच असं नाही. आपण जे मानतो ते खरं असतंच असं नाही. आपण जे ऐकतो तेही खरंच असतं असं नाही. माणूस कधी शोधाचा प्रयत्नच करत नाही. जे समोर दिसतंय तेच त्याचीच मनाशी खूणगाठ बांधून बसतो. मला माफ करा जतीन भाई. हा नाही नाही, कशाबद्दल नाही, उगाच तुम्हाला माझ्या या अभ्यासापायी तुम्हाला सगळा इतिहास आठवायला लावला मी. नाही हो प्रोफेसर, मलाच खूप बरं वाटलं, कोणीतरी माझं सगळं ऐकून घेतलं. पण तुम्ही म्हणता ते बरोबर जतीन भाई, पिशाच्चोनी असते की नसते हा तुमचा संभ्रम होणं साहजिकच आहे. तेवढ्यात गाडी एका ठिकाणी थांबली. चला प्रोफेसर, चहा घ्यायचा? अहो रात्रीचे अडीच वाजतायत. हा मग त्याला काय, बघूया खाली चहा मिळतोय का. दोघे एसटीतनं उतरले आणि समोर एका टपरीवर चहासाठी उभे राहिले. चहाचा खमंग दर्प आजूबाजूला पसरला होता. दोन गरम गरम चहाचे पेले घेऊन दोघे एकमेकांसमोर उभे राहिले. अख्खा चहा होईपर्यंत कोणीच कोणाशी बोललं नाही.
प्रोफेसरांना वाटे, काय हक्क होता मला फक्त माझ्या अभ्यासाच्या जिज्ञासेपायी या अनोळखी माणसाला त्याचा अख्खा इतिहास आठवायला लावला. किती निष्ठुर झालो मी. चला प्रोफेसर, गाडी जाईल आपली. तसे प्रोफेसर एकदम भानावर आले आणि दोघे परत जाऊन आपल्या सीटवर बसले. तरी दोघे एक शब्द एकमेकांशी बोलले नाहीत. प्रोफेसरनी जतीनबाईंच्या हातावर हात ठेवला. जतीनबाई, मला खरंच माफ करा, मला कल्पना नव्हती हो तुम्ही एवढं सगळं सोसलंय. नाही हो प्रोफेसर, कर्म असतात आपले, ते भोगावेच लागतात. या जगामध्ये सगळं चुकलं प्रोफेसर, कर्म कधी नाही चुकले. साक्षात भगवंताला नाही चुकले तर आपण कोण आहोत? पण आता तुमची वेळ. हा, म्हणजे मी समजलो नाही. नाही, तुम्ही म्हणला होतात ना की तुम्हाला काही अनुभव आलेत म्हणून ह्या पिशाच्च किंवा या पिशाच्च योनीबद्दल. अं, तसे अनुभव मला स्वतःला नाही आलेले, पण मी बऱ्याच लोकांकडनं ऐकलंय. नाही नाही, तुम्ही पहिल्यांदा म्हणलात की मला अनुभव आलेत म्हणून. अं, खरं सांगू का, मला खरं तसे काही अनुभव आलेले नाही आहेत. आणि अगदी मनापासून विचाराल तर माझंही मत असंच आहे की हे पिशाच्च वगैरे असतं की नाही हे मला माहीत नाही, आणि म्हणून माझा त्याच्यावर सखोल अभ्यास चाललाय की लोकांनी सांगितलेल्या गोष्टी हे खरंच असतात, त्या असतात तर कशा असतात, त्या कुठल्या वेळेला घडतात आणि त्या काय घडतात. माझा सगळा ह्याच्यावर अभ्यास चाललाय. चांगला विषय तुमचा, आवडला मला. जतीनभाईंनी एक स्मितहास्य करून आपलं वाक्य पूर्ण केलं आणि अचानक एकदम ते बोलले, बापरे, आता पाऊस पण पडणार वाटतं. बघा ना बाहेर किती ढग सगळे दाटून आलेत ते. तसं प्रोफेसरनी खिडकीच्या बाहेर एक वार पाहिलं. हम्म, बहुतेकून पाऊस पडणार वाटतं. म्हणजे आपण पोचतोय पुण्यामध्ये तर मुसळधार पाऊस लागणार असं म्हणा ना, आपणच पाऊस घेऊन चाललोय पुण्यामध्ये. आणि जतीनभाई मोठ्यांनी हसू लागले. हो, तेही म्हणू शकतो आपण म्हणा. बाहेरच्या थंडगार वाऱ्यामुळे प्रोफेसरना डुलकी यायला लागली आणि एक वेळ तर त्यांचं दणकन डोकं पुढच्या सीटवर आदळलं. अरे अरे, सावकाश, सांभाळा.
अहो काय आहे प्रोफेसर, तुम्ही एक काम करा बरं, मागे निवांत रेलून पडा. का कोण जाणे जतीन भाई, आज मला झोप यायला लागली. नाही नाही, शांतपणे झोपा, काही हरकत नाही. आज आपलं वैचारिक देवाणघेवाण खूप झाली, कदाचित तुमचा मेंदू शेणला असेल. तुम्ही निवांत झोपा, अजून पुणे यायला तास दीड तास तरी नक्की आहे. हे काय बघा ना, आत्ताशी कुठे पहाटेचे तीन वाजतायत. हो, मी जरा पडतो थोडासा. हो हो, खुशाल पडा. असं म्हणून प्रोफेसरचा डोळा कधी लागला ते त्यांना कळलंच नाही आणि गाडी थांबली म्हणून त्यांना अचानक जाग आली. त्यांनी खिडकीच्या बाहेर पाहिलं तर थोडंसं फटफटलं होतं. जतीन भाई, तर बाजूला जतीन भाई नव्हते. एव्हाना ती एस टी पुण्याच्या फलाटावर लागली होती आणि लोक उतरत होते. तसे प्रोफेसर एकदम खडबडून जागे झाले. अरे काय मेल्यासारखं झोपलो मी. प्रोफेसरनी पटापट आपली बॅग उचलली आणि अचानक त्यांच्या बाजूला लक्ष गेलं. बाजूला एक बॅग पडली होती. अरे ही जतीन भाईंची बॅग वाटतं. हो हो, जेव्हा ते एस टीत शिरत होते तेव्हा हीच सुटकेस त्यांच्या हातात होती. तशी प्रोफेसरने लगबगीने ती बॅग उचलली आणि ते एस टीच्या बाहेर पडले. भेरीभेरी सगळीकडे नजर त्यांनी फिरवली तर जतीनभाई त्यांना कुठे दिसलेच नाहीत. अरे देवा, हा माणूस ही बॅग इथे विसरून गेला वाटतं. आता परत जेव्हा गावाला जाईन उद्या तेव्हा त्यांच्या घरी जाऊन देणं आलं. तसं काही त्यांना शोधणं अवघड नाही. जर गावाच्या बाजारपेठेत गेलं तर त्यांचं दुकान सहज सापडेल. या विचारामध्ये प्रोफेसर चालत चालत स्वारगेटच्या बाहेर येत होते आणि समोर त्यांना एक पेपर विकणारा पोऱ्या दिसला. तसं त्यांनी त्याला थांबवला आणि ते म्हणाले, ऐक रे, मला एक पेपर दे. त्यांनी तो पेपर घेतला आणि त्याचे पैसे देऊन ते एका चहाच्या टपरीवर चहा घेण्यासाठी थांबले. पेपरच्या पहिल्याच पानावर बातमी होती. व्यापारी संघटनेचे अध्यक्ष जतीन शहा यांना काल देवाज्ञा झाली. पुण्याला जात असताना त्यांच्या खासगी गाडीला मोठा अपघात झाला आणि त्या क्षणी त्यांना मृत्यू आला. त्यांच्याबरोबर पैशांनी भरलेली एक मोठी बॅग होती, त्याचा शोध पोलीस घेत आहेत. आणि प्रोफेसरच्या हातातून चहाचा ग्लासच खाली पडला. ते झपाझपा एका कोपऱ्यात गेले. त्यांनी हळूच ती बॅग उघडून पाहिली तर नोटांची बंडलं त्या बॅगेमध्ये ठेवली होती. स्वारगेटच्या त्या लोकांच्या गर्दीमध्ये त्यांना अचानक एकटेपणाची जाणीव झाली आणि एक विचार त्यांच्या मनाला चाटून गेला.
पिशाच्च योनी आहे आणि ती खरंच आहे. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट. तर तुमच्याबरोबर असा कुठला काय प्रसंग झाला असेल प्रवासामध्ये तर मला प्लीज कमेंटमध्ये कळवा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओज लाईक करा, ते शेअर करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये एक नवीन गोष्ट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.